नमस्कार, मी बळीराजा पार्टीचा शिरूर लोकसभेचा अधिकृत उमेदवार. आज या ठिकाणी जुन्नरमध्ये शिवनेरीला शिवनेरी किल्ल्यावरती महाराजांच्या दर्शनासाठी आलेलो असता या ठिकाणी या ठिकाणचे प्रश्न, या ठिकाणच्या लोकांच्या समस्या मी जाणून घेतल्या. हे या ठिकाणी आसपासच्या गावामध्ये जे माननीय खासदार आहेत अमोलजी कोल्हे यांचं गाव आहे आणि हा जुन्नर त्यांचा तालुका आहे. तर या पाच वर्षामध्ये लोकांकडून मी जाणून घेतलं की कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी विकास, कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी मान सन्मान जनतेला मिळालेला नाही आहे. तर ते ऐकून माझ्या पण भावना तीव्र झाल्या या ठिकाणी आलेल्या. माझा या ठिकाणी बोलायची इच्छा नव्हती शिवनेरी गडावरती गेल्यावरती, पण तरी मी दोन शब्द बोललो मी, कारण व्यवस्था अशी यांनी बिघडवून टाकलेली आहे की रोडचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, निर्यात बंदी, आता हे इलेक्शनच्या तोंडावर निर्यात बंदी उठवली यांनी, तर कांद्याचे शेतकऱ्यांची आत्महत्या, ह्यांना रात्रीची लाईट मिळते, बिबट्याचे प्रश्न, बिबट्या रात्रीचे पाणी धरायला शेतकरी गेल्यावरती त्याच्यावरती हमले होतात, कोल्हे लांडगे, हे मोठमोठे प्रश्न आहेत. याच्यावरती मी जाणून घेतलं आणि थोडीशी चर्चा करूया म्हटलं. आता या ठिकाणी आलो आहे आम्ही. आमच्या जाहीरनाम्याप्रमाणे आम्ही जनतेला दिलेलं मत माघारी घेण्याची आम्ही ताकद देतोय. जसे आमदार खासदार आपण दिलेले मत संसदेमध्ये, विधानसभेमध्ये सरकार बनवण्यासाठी ते मत देतात सरकारला आणि कधीही त्यांच्या मनाला येईल तेव्हा सरकार पाडतात. तर तसाच जनतेला सुद्धा अधिकार मिळाला पाहिजे की कुठला आमदार खासदार जर आमच्या मतावरती तिकडे बाजार करत असेल किंवा आमची कामं नसेल करत तर जनतेला पण अधिकार मिळाला पाहिजे. मी मत दिले, मत माघारी घ्यायचा अधिकारसुद्धा मिळाला पाहिजे आणि तो अधिकार मी देतोय. मला जर मत दिलं, मी तुमची कामं नाही केली तर माझा राजीनामा घ्यायची ताकद मी जनतेला देतोय. माझ्या जाहीरनाम्याप्रमाणे शेतकरी आत्महत्या पूर्णपणे बंद करणार, बंद होण्यासाठी लढणार, त्याच्यावरती काय उपाययोजना असतील ते उपाययोजना करणार. पूर्ण मतदारसंघामध्ये कुठेही खड्डा दिसणार नाही, खड्डा दिसला तर आमचा राजीनामा घ्यायचा. आत्महत्या बंद करणार, चोवीस तास शेतकऱ्यांना लाईट मिळणार, पहिली ते दहावी शिक्षण हे फ्री करणार, कारण शिक्षण हे मोफतच पाहिजे. शिक्षणाचा यांनी बाजार मांडला आहे, शिक्षणाचा बाजार खोडून काढायचा आपल्याला. आणि दुसरी गोष्ट, मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये, सरकारी हॉस्पिटलमध्ये सुद्धा जनतेची परिस्थिती नसताना सुद्धा जनतेला मोठमोठे चाचण्या, त्यांचे रिपोर्ट, रक्त चेक करा, हे चेक करा, हे झेरॉक्स काढा, ते काढा, हे मोठमोठे त्यांना चाचण्या सांगितल्या जातात. त्याच्यासाठी मी एक उपाययोजना म्हणून पूर्ण मतदारसंघामध्ये एका ठिकाणी सर्व रोगांवरील चाचणी होण्याचं केंद्र उभारण उभारणी करणार आहे आणि ती मोफत असणार आहे जनतेसाठी. आणि पुढीलप्रमाणे सांगतो मी अजून, वोट की गॅरंटी आपण याच्यामध्ये देतोय. वोट की गॅरंटी म्हणजे आमदार खासदार कसे सरकार बनवताना मत देऊन सरकार बनवतात आणि कधी कधी पाहिजे तेव्हा ते सरकार पाडतात, त्याचप्रमाणे मी सुद्धा जनतेला अधिकार देतोय की मला मत दिलंय, तुम्ही मत माघारी घ्यायचा अधिकारसुद्धा मी देतोय, तुमची जर कामं नाही केली तर. सामान्य जनतेला कुठल्याही सरकारी कार्यालयामध्ये गेल्यावरती कुठल्याही प्रकारची त्यांना इज्जत मिळत नाही, त्यांना अपमानास्पद वागणूक दिली जाते. तर ते अपमानास्पद वाग वागणूक देशाच्या नागरिकांना, देशाचा मालक आहे तो संविधानाप्रमाणे देशाचा मालक आहे, जनते जनतेचा म्हणजे जनता हा देशाचे मालक आहे. पण आज तसं उलटं झालं आहे. हे जे बसलेत आपल्या पगारावरती हे जनतेचे नोकर आहेत, हे आज मालक होऊन बसलेत. तर पूर्ण मतदारसंघामध्ये सरकारी कार्यालयामध्ये गेल्यावरती जनतेला मान सन्मानाची इज्जत मिळणार, त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही. जशी माझी गाडी अडवली, माझ्या गाडीवरती फाईन होतो, जनतेच्या गाड्यांवरती फाईन होतो आणि आमदार खासदारांना सोडलं जातं, मंत्र्यांना सोडलं जातं. आमदार खासदार मंत्री कायद्याची पायमल्ली करून निघून जातात, त्यांना कुठलाही पोलीस प्रशासन किंवा कुठल्याही सरकारी कायद्यावाले लोक अडवत नाहीत. तर आपल्या फक्त सामान्य जनतेला अडवलं जातं, मोठमोठे दंड मारले जातात. तर हे दंड खोडून काढण्यासाठी मी उपाययोजना म्हणून पूर्ण मतदारसंघामध्ये कुठल्याही जनतेवरती फाईन होणार नाही आहे. जर झाला तर समोरच्या आमदार खासदार असेल त्यालासुद्धा फाईन होणार आणि ही लहान मोठ्यांची कॅटेगरी या ठिकाणी खोडून काढणार. कारण लहान मोठ्यांची कॅटेगरी म्हणायचं म्हटलं तर पोलीस स्टेशनला गेलं, कुठं सरकारी कार्यालयात गेलं तर सामान्य व्यक्तीचं म्हणणं कमी ऐकलं जातं आणि त्या ठिकाणी एखादा पोचवाला व्यक्ती, वशिलावाला व्यक्ती, मोठा व्यक्ती, आमदार खासदार गेला तर त्याचं पहिलं ऐकलं जातं. तर त्या ठिकाणची ती कॅटेगरी आपण खोडून काढणार आणि समान का कायद्यासाठी आपण त्याचा त्याच्यासाठी आपण लढणार, समान कायदा करण्यासाठी. ठेकेदारी पद्धत आणि कॉन्ट्रॅक्ट पद्धत, आता असं झाडू मारायचं म्हटलं तरी ठेकेदार त्याला कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं. ते कॉन्ट्रॅक्ट आपण खोडून काढून त्या ठिकाणी ठेकेदारी कॉन्ट्रॅक्ट पद्धत आपण बंद करून सामान्य जनतेला त्या ठिकाणी कामाला लावणार आहे आणि सरकारी नोकऱ्यांचं आपण आश्वासन त्या ठिकाणी देणार आहे. कॉन्ट्रॅक्टच बंद करायचं, कारण झाडू मारायचं म्हटलं तरी कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं, हे बंद करायचं आपल्याला. सामान्य जनतेचा हक्क अधिकार वाचवण्यासाठी हे करणं आवश्यक आहे. आता मतदारसंघामध्ये येताना आम्ही प्रचार करत असताना बरेचसे लोक भेटले आम्हाला की त्यांच्या समस्या जाणून घेताना त्यांनी सांगितलं आम्हाला की आम्ही मतदान करणार नाही आहे, कोणालाच मतदान करणार नाही, जर करायची वेळ आली आम्हाला तर आम्ही नोटाला मतदान करणार. तर त्यांनी आमचे जाहीरनामा वाचला, आमचे ध्येय उद्दिष्ट समजून घेतले. तर काही लोक मला सोडतच नाही, तुम्हाला आम्हीच मतदान करणार असे त्यांनी ग्वाही दिली. आणि बरेचसे लोक असे मला भेटले की आम्ही मतदानाला सुद्धा जाणार नाही, म्हणजे आम्हाला काय फायदा मिळत नाही. तर त्यांनी माझं जाहीरनामा ऐकलं, माझी क क्रांती ऐकल्यावरती त्यांनी ठरवलं आता मतदानाला जायचं आणि यांनाच मतदान करायचं आणि निवडून आणायचं. तर असा लोकांचा त्या ठिकाणी भावना आहे.
लोक चिडलेली आहेत ह्या राजकारणांवरती, यांच्या माकड उड्या पाहून जनतेलासुद्धा आजकाल ह्यांच्यावरती भरोसा राहिला नाही आहे, सिस्टमवरती भरोसा राहिला नाही आहे. त्यामुळे जनता पण वैतागलेली आहे आणि ह्यांच्यापासून जनतेला सुटका करायची आहे आणि आपण ती सुटका करून देणार. जनतेचं राज्य आणणार, बळीराजाचं राज्य आणणार. बळीराजाला दिवसात लाईट मिळाली पाहिजे, बळीराजाला रात्रीची लाईट दिली जाते. कोल्हे, लांडगे, बिबटे येऊन त्यांना त्यांच्यावरती हमले करतात आणि ह्यांना मात्र चोवीस तास ए सी, जनतेच्या जीवावर जगणारे, जनतेच्या जीवावरती पगार मिळणार ह्यांना आणि हे चोवीस तास ए सीमध्ये राहून ज शेतकऱ्याला रात्रीची लाईट देतात. तर हा अन्याय अत्याचार आपण सहन करणार नाही, याच्यावरती लढणार आणि याच्यावरती नक्कीच आपण यशस्वी होणार आहे ही ग्वाही देतो मी. जय हिंद, जय भारत, जय बळीराजा.